अभियानच्या वतीनं फक्त दोन मागण्या घेऊन या ठिकाणी बसलेलो आहोत. चिकलठाणा येथील गट नंबर 473 या ठिकाणी निवासी अतिक्रमण 1986 पासून अस्तित्वात असताना या सदरील अतिक्रमितांना अद्यापपर्यंत मालकी प्रदान केलेली नाही आहे. आमची स्पष्ट मागणी आहे माननीय कलेक्टर साहेबांना, कारण ते या समितीचे अध्यक्ष असतात, म्हणून आमची त्यांना स्पष्ट मागणी असेल की या लोकांना त्यांची मालकी प्रदान करावी. प्रत्येकी 1500 स्क्वेअर फीट त्यांना वाटप झाले पाहिजे. त्याचबरोबर महापालिकेची त्यांना गुंठेवारी देखील लागू झाली पाहिजे, त्यांना टॅक्सेस लागू झाली पाहिजे आणि नागरी सुविधा देखील त्यांना मिळाल्या पाहिजे. फक्त या आमच्या दोनच मागण्या घेऊन आज या ठिकाणी आम्ही हिरालालजी मगरे आणि नंदू हेवाळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बसलोय.
मगरे माजी सरपंच, सुंदरवाडी चिकलठाणा ह्या ठिकाणी गट नंबर 473मध्ये 1987 पासून झोपडपट्टी ग्रामपंचायतचा ठराव घेऊन गावाला जागा अपुरी असल्यामुळं चिकलठाणचा गट होता म्हणून तो ठराव घेऊन त्या ठिकाणी पंचायत समितीचे घरं आणि जिल्हा इंदिरा योजनाचे घरं आज 27 घरं झालेले होते. त्या ठिकाणी मग ग्रामपंचायत महानगरपालिका नव्हती म्हणून ग्रामपंचायत त्या ठिकाणी रोड आणि लाईट, नळ आणि आमदार फंडातून आज 18 लाखाचं बोधयावर बनलेलं आहे. महादेवाचं मंदिर आहे, मसणभूमी आहे, इतक्या बी सुविधा असताना आणि 2011ला जे सरकारने जे GR काढला त्या GRमध्ये कलेक्टर साहेब अध्यक्ष होते, तरी बी आम्ही यांना निवेदन देऊन बी एक वेळ बी आमच्याकडे कशा करताना आले नाही. म्हणून आज रोजी आम्हाला हे धरणे आज वकील साहेब वकिलाच्या नेतृत्वाखाली आज झालटा ह्या चिकलठाणा घेऊन वस्तीमधून लेकरं बाळासहित जर सरकार जर उठीत असेल तर मग रोडला मेले तरी बरं.
आम्हाला हक्काचे घर पाहिजे, एवढंच पाहिजे, दुसरं काही नाही पाहिजे.
इथे आज जमलेलं आणि तिथं रहिवासी असलेला जो वंचित समाज आहे, दलित वर्ग, त्यांना त्या जागेशिवाय इथं कुठेही कुठला आधार नाही, म्हणजे जमीन नाही किंवा राहण्यासाठी प्लॉट नाही. आणि ज्यावेळेस अशा वंचित समाजाला हे 40 वर्षापासून आम्ही तिथं राहतो आणि बीड बायपास रोड हा 93ला प्लेन क्रॅश झाल्यानंतर रोड तिकडे बनला आणि 82ला घरकुल तिथं बनलेले, इंदिरा आवास योजनेचे 14 घरकुल तिथं बनले होते. त्यावेळेस 3 किलोमीटरच्या आतमध्ये जर गायरान जमीन असेल तर तिथं इंदिरा आवास योजनेचे घरं बनवू शकत होतो आपण. तेव्हा तिथे 14 घरं बनली होती आणि रोड झाल्यानंतर महानगरपालिकेला कळलं की ही जमीन आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीत आहे. त्यावेळेस आम्ही ग्रामीण झालटा या गावाचे रहिवासी असल्यामुळं आमचं महानगरपालिकेत कोणी ऐकून घेत नव्हतं आणि ग्रामीणच्या अधिकाऱ्यांकडे त्याची अधिकार नव्हते, त्यामुळे हे सर्व तसंच तसं वंचित राहिलं आहे. 2009ला पालकमंत्री म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेचे पाठपुरावे करून पेपर आमच्याकडे तसे आहेत. आम्ही तिथं 40 वर्षापासून आहेत आणि सरकारच्या नियमानुसार 89, 96, 2011पर्यंत ज्याचं पोझिशन असेल त्याला ते नावावर करून देण्याचे जे काही नियम आहेत त्या नियमात आम्हाला कुठेही बसवण्यात आलेले नाही. आम्ही आत्तापर्यंत वंचित आहोत आणि इथं जमलेले सर्व कुटुंब हे जर यांनी काय कारवाई केली तर बेवारसपणे रस्त्यावर राहतील. आमच्या शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना घर देतात, जागा देतात, आम्ही तर मुली बसले, आम्ही आपल्या राज्यात भीक मागतोय, याच्यापेक्षा आमचं दुर्दैव नाही. तेव्हा एवढीच सरकारला विनंती आहे की आम्हाला आमची ती जागा नावावर करून देण्यात यावी आणि आम्हाला बेघर होण्यापेक्षा.